नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. कधी विचार केला आहे का की एक साधा माणूस सेनापती कसा होऊ शकतो? खूप वर्षांपूर्वी राजा महाराजांच्या काळात एका गावात एक कुंभार राहत होता. तो रोज मडकी बनवत असे आणि मडकी बनवलेली त्याच्याकडून तिथे काही ती विकली जात नसत, म्हणून त्याची बायको ती बाजारात घेऊन जायची आणि तिथे बसून ती विकायची. एके दिवशी कुंभार खूप थकलेला होता आणि त्याने त्याच्या बायकोला सांगितले की येताना माझ्यासाठी खायला काहीतरी घेऊन येशील. ती म्हणाली ठीक आहे आणि गेली बाजारात. बाजारात गेल्यानंतर मडकी विकून झाल्यावर ती पुन्हा परत येत होती. अर्ध्या रस्त्यात आली आणि तिच्या लक्षात आले की अरे, आपल्याला खाण्यासाठी न्यायचे होते पण विसरलो आपण, म्हणून ती दुकानं बघायला लागली, पण एकही दुकान तिला उघडं सापडत नव्हतं. शेवटी एक दुकान बंद होत होतं ते तिने बघितले. ते दुकान होतं ड्रायफ्रुट्सचं. तिथून तिने खजूर घेतले आणि खजूर घेऊन घरी आली. घरी आल्यावर कुंभाराने आनंदाने विचारले, काय आणलंस ग खाण्यासाठी? तर बघतो तर काय, तिने एक पुडी दिली आणि म्हणाली, हे घ्या, खजूर आहेत. आणि त्याने ती पुडी उघडली, त्याच्यावर खूप माश्या होत्या. त्याला खूप राग आला की काय हे, म्हणून त्याने सर्व माश्या मारायला सुरुवात केली. माश्या मारता मारता बऱ्याच माश्या मारल्या गेल्या आणि नंतर त्या कुंभाराने त्या मोजायला सुरुवात केली. एक, दोन, तीन, शंभर झाले. आणि मग त्याने जोरात त्याच्या बायकोला आवाज दिला, अगं इकडे ये, इकडे ये. मग ती गेली तर तो म्हणतो, मी शंभर मारल्या. हे ऐकून बायको दुसऱ्या दिवशी राजाकडे गेली आणि राजाला तिथे जाऊन सांगितलं, माझ्या नवऱ्याने शंभर मारले. राजाला वाटले की याने सैनिक मारले असतील शंभर. त्याने आश्चर्याने म्हटले, अरे वा, शंभर सैनिक मारले. आणि त्याने त्या कुंभाराला बोलवले, त्याचा सत्कार केला. काही दिवसांनी गावात बातमी येते की गावात चार चोर आले आहेत. राजा बोलवतो कुणाला तर कुंभारालाच आणि सांगतो की आता या चार चोरांना पण तूच पकडून आण. कुंभार घाबरतो आणि घरी येऊन बायकोला सांगतो की मला राजाने चार चोर पकडण्यासाठी सांगितले आहे, चल आपण या गावातून पळून जाऊया. बायको म्हणते ठीक आहे, आपण निघूया. आणि ते निघतात. निघाल्यानंतर तिथे एका झाडाखाली रस्त्यात थांबतात, थोडा वेळ विश्रांती घेतात. तर योगायोगाने ते चार चोर सुद्धा तिथेच आलेले असतात आणि त्यांनी जे काही अन्न खाल्लेलं असतं त्यामुळे ते तिथे बेशुद्ध होऊन पडतात.
कुंभार ते बघतो आणि राजाच्या सैनिकांना बोलवतो आणि त्यांना पकडून त्यांच्याकडे देतो. त्यांना सर्वांना वाटते की कुंभारानेच या सर्वांना पकडले आहे, म्हणून राजा पुन्हा कुंभाराला बोलावतो आणि त्याचा सत्कार केला जातो. नंतर काही दिवसांनी गावात एक वाघ येतो. राजा पुन्हा कुंभाराला सांगतो की वाघाला पकडून आण. कुंभार बिचारा घाबरलेला असतो, पण तो जातो आणि घरी जाऊन बायकोला सांगतो की आपण आता इथून पळून जाऊया. बायको म्हणते, ठीक आहे, तुम्ही एक गाढव घेऊन या, त्यावर आपण सामान ठेवून निघूया. म्हणून तो जंगलात जातो आणि बघतो कुठे गाढव दिसते आहे का. एका झाडाखाली तो थांबलेला असतो. तिथे एक म्हातारी बाई येते आणि ती त्याला सांगते की मला कशाचीच भीती वाटत नाही, फक्त एका ठिपक्याची भीती वाटते. आणि हे वाघ ऐकत असतो. वाघाला वाटते की खूप मोठा प्राणी आहे ठिपका म्हणजे, तोच मला पकडून खाऊन जाईल, म्हणून तो तिथे शांतपणे येऊन गुपचूप बसतो. कुंभाराला वाटते हे गाढवच आहे, म्हणून तो दोरीने बांधतो आणि घरी घेऊन येतो. आणि बायको म्हणते हे गाढव नाही, हे वाघ आहे, आणि ते राजाकडे घेऊन जातात. राजा पुन्हा खूप खुश होतो आणि कुंभाराला सन्मानित करतो. काही दिवसांनी राजाला असे समजते की दुसऱ्या राज्यातले सैनिक आपल्या राज्यावरती हल्ला करणार आहेत. पुन्हा राजा कुंभाराला बोलावतो आणि त्याला सांगतो की आता तू सेनापती हो आणि या सैनिकांना पळवून लाव किंवा पकडून आण, जे तुला शक्य असेल ते तू कर. कुंभार बिचारा घाबरलेला असतो, पण तरीही ठीक आहे असे म्हणून तो करायला तयार होतो. घाबरलेला असल्यामुळे तो सांगतो की मला घोड्याला बांधून द्या. सेनापती झाल्यानंतर सर्व सैनिक सेनापतीचा विजय असो, सेनापतींचा विजय असो असे ओरडायला लागतात आणि याला ऑलरेडी बांधलेले असते, त्यामुळे घोडा खूप जोरात पळत असतो. कुंभार घाबरतो म्हणून तो वाचवा वाचवा असे ओरडतो आणि घोडा अजून जोरात पळतो. कुंभार स्वतःच्या जीवाला वाचवण्यासाठी एका झाडाच्या फांदीला पकडतो आणि घोडा पळत असतो, त्यामुळे झाडाची फांदी तुटून पडते आणि शेजारच्या राज्यातल्या सैनिकांना हे दिसते. ते बघून ते म्हणतात, हा खूपच शूरवीर आहे, याने फक्त फांदीला असे पकडले आणि ती तुटली, हा खूपच ताकदवान असेल, आपले काय करेल, म्हणून ते सर्व घाबरून पळून जातात. आणि सैनिक पळून गेल्यानंतर घोडा आणि कुंभार दोघं राज्यात परत येतात. राजदरबारात गेल्यानंतर राजा कुंभाराला विचारतो, काय झाले, सैनिकांना मारलेस का? कुंभार म्हणतो, नाही, ते स्वतःच पळून गेले. राजा हसतो आणि कुंभाराचा पुन्हा सन्मान केला जातो. काय मंडळी, ऐकून मजा आली ना? गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना, आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.